रिषभ पण आले. छोटू हे कर. काय इथं लाडवांचं ऑपरेशन चालू आहे. हार्टचा प्रॉब्लेम आले बघा. इमर्जन्सी. जान्हवी आलेली आहे, याची मम्मी आली आहे. आणि आईचं तर नको लपू दे. बघा हे अमर मामा आमच्याकडे 2 वर्षानंतर आलेले आहेत गौरीना पाय पडायला.
मागच्या वर्षी पण आलो.
Welcome to Tanmay Patil Vlog star. तुम्हाला माझ्याकडनं सगळ्यांना जय श्रीराम. तर आज आपल्या गौरीचा पहिला दिवस आहे. तर बघा आई पण बसली आहे, मम्मीने बी आंघोळ केली नाही. जा आंघोळ कर जा. बघा आपली गौराई पण बसलेली आहे. असं मखार वगैरे बनवली आहे आणि ते सगळे सामान मी अजून काही उचलले नाही. मम्मी कधी उचलची सामान? पत्ती बित्ती ठेवले आहे. हो हो, तर बाहेर पण कामं चालले आहेत.
अरे मग घालेन ना मी.
आता मी चाललोय हार घालायला. बघा हार गावात सगळे मंदिरात हार घालायला चाललोय. चला जाऊया. आपली मोना डार्लिंग पण आलेली आहे.
फायनली टाइम भेटला तुला ना?
हा यो टाइम भेटले तुला यायला. कामाई मग कोण करील? हा आम्ही आहो ना.
तुम्ही का ना?
तर चला आपण सो काही चला आता पटापट आपण जाऊया गावात.
अंगारे धुले तुम्ही अजून. तुम्ही अजून अंगा नाही धुतले, आम्ही लवकर आलो.
बघ आंघोळ केले मिनी. बघ गाईच हे आत्ता आले, आई भाषा मारते. मी आता वेताल जवळ आले बघा. मी आपले गाडी जवळ मांजर मस्त आहे. म्याव हे भाऊ दे नाही अरे शिटाव तर ते हे ऐ, छी. तर गाईज, चला जाऊया आपण आतमध्ये. <clears throat> 2 हार एक नारळ पण घेतलेलं आहे. तर चला पटपट जाऊ. सो काही नेचर बघू शकता आपलं वातावरण पण भारी आहे सकाळ सकाळी. तर कोणाला जीवनात शांती पाहिजे असेल तर आमच्या वेताल दौलत या गाईज. बघा किती शांतता इथे, कोणी पण येऊ शकता गाईज. बघा मस्त बसायला पण जागा आहे इकडे. कोणाला शांतपणे बसायला ते इथे या बसायला. बघा इथे शेड पण आहे. तर कोणाला कंटाळा येईल ते पुस्तक वाचत बसा, आरती शिका गाईज. बघा फॅन वगैरे सगळं आहे. तर चला पाया पडून घेऊ. गाईज चला पटापट आपण पाया पडून घेऊया.
मंदिरात पाया पडून वगैरे झालेलं आहे इथलं आपल्या वेताजवळ. आता जाऊ आपल्या गावातल्या मंदिरात, दत्त मंदिरात. तर चला जाऊया तिकडे. मी आता आलो आपल्या दत्त मंदिरात. लाईटी वगैरे सगळ्या बंद आहेत. तर चला आपण पाया पडून घेऊ. गाईज, आता बघू शकता तुम्ही आमचा एक एक गणपती आणि लकी ड्रॉला गाड्या पण आहेत. हे लवकरात लवकर लकी ड्रॉच्या तिकटा फाडा तुम्ही पण आमच्या गावात येऊन. डेकोरेशन जाम भारी गेले. तर आपण ते लाईटी लावू, मग तुम्हाला दाखवतो आम्हाला. गाईज, आता मंदिरात लाईट गेली आहे म्हणून हे सगळं लावू शकत नाही आपण. बाप्पांची मूर्ती बघा काय भारी आहे. आणि संदप गावाची पाटी पण हातात आणि आपली छोटी मूर्ती श्रीकृष्णाचे पूर्ण मखार बनवलेली बघा. आता आलो छोटे देवाजवळ, हार वगैरे घातला, पाय वगैरे पडला, नारळ ठेवला. तर रस्ता बघा, काहीच रस्ता नाही, तरी आपली स्कूटी घेऊन मी आतमध्ये आलो आहे. तर चला आपण जाऊया बघा, रस्ताच नाही, गवता गवतात जायला लागेल आता. तर चला आपल्या धन्नूला घेऊन जाऊ. मी आता आलो आहे आमच्या देवाऱ्यात गावातल्या. तर चला जाऊ आतमध्ये. आमच्या गावातली लाईट गेली, इथे पण लाईट नाही. बघा आमचा देवारा. काही जे बिनकामाची लोक आलेली आहेत, 10 वाजता आले ती बिनकामाची लोक. यांना काय लाज लज्जा काहीच नाही. हसतं बघ कसा, काहीच लाज लज्जा नाही. आणि येऊन नुसता मोबाईलवर काय करतोय काय माहीत बघा.
A few moments later.
तीन वेळा आचमन करा, तीन वेळा पाणी प्यायचं, उजवा हाताने पाणी घ्या आणि तीन वेळा पाणी प्यायचं. हरे मग केशवाय नमः स्वाहा, ओम नारायण स्वाहा, माधव गोविंदा गोविंद समर्पण नमः.
गाईत आता मस्त आपल्या गौरीला वारी पण घातलेली आहे बघा. रिषभ पण आले. छोटू हे कर, पैसे आणले का?
हा, पट्ट.
का गेला आता?
पट्ट.
हे तुला गेलता?
इझी.
तुला येते का रिषभ?
नाही येत, झाडा तो.
आपली ताई पण मस्त मोदक बनवते. ताई, ऑर्डर घेशील?
घेईन घेईन.
घेशील ना? बघा सर, दाखवली दाखवली.
वारी कशी बनवली आपली दाखवू ना आपली.
ये लेट आले बघा गाईज.
बघा किती भारी आहे. लेट येऊन.
मग हे पटापट कर.
दे जा. दे बाय.
ही आंटी बघा गाईज, आंटी आंटी पण मोदक बनवते.
लाडू लाडू
आंटी लाडू बनवते. आंटी लाडू बनवते आंटी.
आंटी लाडू बोलते.
बंद करो हाथ जोड़ के मैं।
हस, पटापट पटापट करो काम. चलो चलो, पटापट काम करो, आरती लेने की है. बघा इथं लाडवांचं ऑपरेशन चालू आहे.
हातचा प्रॉब्लेम आहे.
हार्टचा प्रॉब्लेम आले बघा.
इमर्जन्सी मध्ये.
इमर्जन्सी वॉर्ड मध्ये आलेली आहे ताई.
ते तुझ्या आत्याने तोडलेलं आहे.
ही काय असते नुसती हा
ते तुझ्या आत्याने तोडलेलं आहे, मिनीने तोडला.
ये आंटी नहीं तोडले.
हा.
आंटी क्या कर रहे हो यार? आंटी, आंटी, ओ आंटी, क्या चालू है सब?
उसको अचानक पेट में दर्द हो रहा था.
तर बघा आपली डॉक्टर मोनिका ताई झाला सगळे. तर वापस नको तोडो आंटी. सो गाईज बघा आमच्या मामीने सगळे इथं मांडले वगैरे, पूर्ण सेटअप केला इकडे. जाम कामाची आमची मामी.
मामा.
मोदक, इथे जेवणाचं ताट आहे, इथे सण आहेत, प्रसाद. आता मस्त आपण आरती घेऊया. आता पण काही झालेला इकडे. वहिनी पण लेट आली आमची. मग भारी दिसतं नाही का? भारी दिसतं. जान्हवी आलेली आहे, जी मम्मी आली आहे. तिने हाय तर नको लपू तर हाय तर करा आता.
ब्लॉग काढतो.
मग
मोबाईल दे मम्मी. मोबाईल दे.
नाही, मला माहिती माझा मोबाईल कुठे.
दाखवलं पहिले.
तूच बघ आता.
Hi guys, welcome to Chacha vlog. दाखवून.
हा, आपला सोनू मामा पण आलेला आहे. खाली ताटली काय घेऊन बसले बाई, जेवायचं नाही काय?
तुम्ही सोयच नाही करत आमची, काय करणार?
सोय केली बघ आता, देते बघ तुला जेवायला.
आहे अशी सोय आम्हाला बघून लगेच ठेवलं त्यांनी.
हा? थांब, येतील येतील. इकडे आत्या पण जेवायला बसलेली आहे. ए पेरणा ताई, ती बघ दिसत ना तिला. ए जेव पटापट, जेवता आता. तर गाईज बघा, आपली ताई आलेली आहे, लग्न झाले ताईचं, आपल्या जेवायला आले. आणि आपले भाऊजी, भाऊजी आहे तर करा आता, तू नको असू. बघ कशी जेवते,
जाणार.
जेवायला ते शिकव आता. बघा एकत्र जेवायला बसले सगळे. निखिल पण आलेला आहे, याचा भाऊ पण आलाय. काही बोल आता, दोन शब्द तरी बोल.
काय भाई, मित्राला फॉलो करा.
बसावर आता काहीतरी बोल.
काय काय बोलू भाई,
त्याला अजून दिवस चालले. आपला गणेदा पण आलाय. हाय कर आता, चल जेव, चल आता. प्रूफ ठेवता का? चल. बघा गण्या भाई आपल्या जेवायला बसले. भाई काय पाहिजे तुला? गण्याचा भाऊ आता इथं कर आता, मग तुला सांगायची गरजच नाही काय आता. हे पाहिजे तुला?
काय नाही लागलं तर घेऊ.
लाजू नको हा ग.
मी नाही लागत जेवायला कधी.
हा जेव जेव. बघा अमर मामा आमच्या घरी 2 वर्षानंतर आलेले आहेत गौरीना पाय पडायला.
मागच्या वर्षी पण आलतो मी.
मामी आलता का? मामी सांग, तूच सांग आता. बघा भारी मिस्टेक हो गई गाईज. गाईज बघा आम्ही डावपण बसवलोय, यज्ञेश बसले, मोनिका ताई. ए मोनिका ताई बघा बादल आलेला आहे काय? बादल नाही आहे, शिवम. शिवम येईल ना गाड बनता हराला? गाड बनता येईल ना?
सो गाईज बघा, आपल्या घरात स्वराज पण आलेला आहे. स्वरूप पण कर हाय बी तर कर, मुक्कर का बसले भाई तू. नमस्कार. आपला खास मित्र आलाय गाईज. तर नीट तर दाखव. आता आपल्या घरी यश पाटील आलेले आहे. यश भाई कसे आहेत?
एकदम मस्त.
हा
मस्त एकदम. लय पावसात.
या रेहन भाई कसा आहे भाई? हा बाकी गाईज बघा, आई पण आलेली आहे आपल्या. आई कर, आई जेवली का? तर मम्मी ही पण जेवायला बसले. यज्ञेश पण आले. कर जा जा मग. तर जेवण वगैरे सगळं झालेलं आहे बघा. आपण पत्ती पण खेळायला बसलोय. तेव्हा आपला भाई पण बसले. ते काय हात काय दाखव. तर बघा वहिनी आता आयतं करा. हॅलो, आता तू तुला नाही का? I am the banyan man. तर काही चला खेळूया. आपल्या मंडळी जमलेली आरती आहे. बाबा हाय करा. प्रीत. वार्ता विजनाची पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वृषे दुराची, कंठी झळके मान मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव
लंबोदर पीतांबर फणी दिगंबरा, सर्वतोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रामाचा आहे सखना, संकटी पावावे निर्वाणी, रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो.
जय देव
तुळशी माला गला ठेवून कंठी, पास पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुरवर नित्य ती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे जुलगा सावला. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. ओवालू आरत्या कुरवंड येती, चंद्रभागे देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू लावती ओवाळू कर्पूर गौरा. जय देवी दैत्य सागर मंथन पण केले, त्यामाजी अवचित हलहल सापडले, तेत्वा असुरपण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
देव जय देव. जय देव जय देव.
जय श्री शंकरा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी.
जय देव जय देव.
देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारी, शमले परंतु न बोले काही, साही विवाद करता पडलो प्रवाही, हेतू भक्ता लागे पावसी लवलाही.
जय देव जय देव.
महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निदासा. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, निर्लावरी कल, निर्लावरी कल ठेवणी वाट विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप, माझे माऊली ये. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला,
पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसुनी, गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये.
विठोबाचे राज आम्हा विद्या दीपावली, आम्हा तुझी आठाया, असो नसो भाव आम्हा तुझी आठाया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. ये यो विठ्ठले
माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये.
तमेव विद्यानंद वासुदेव राम गोपीनाथ जानकी राम रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे.
हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा कृष्णा हरे.
वैष्णव नाचती पंढरीचा महिमा, वैभवाचा महिमा वर्णावा किती.
जय देव जय देव
जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा,
रखमाई वल्लभा. गाईज, आजचा ब्लॉग मी इथं एंड करतो. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आपले गट्टू छोटू पण इथे आहेत. यांना काही झोप येत नाही. वाजले 3, पण यांना काही झोप येत नाही. झोपा रे, झोप नाही का?
आज आज.
तर चला गाईज, आजचा ब्लॉग मी इथे एंड करतोय. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
Guys, welcome to my Chacha vlog.
<laughs>
ते बघा, सगळे आहेत इथे उभे, सगळे बसलेले आहेत. बघू शकता, कोणीच उभं नाहीये. थोड्यात सगळे उभे राहतील. आता आज आमचा गौरीचा विसर्जन होणार आहे गाईज. तुम्ही बघू शकता गौरीला. तर गाईज, तुम्ही येऊ शकता आज, मी इन्व्हिटेशन देते. चालेल. तिथे जडापट्टी खेळत आहे. आम्ही पण खेळलो, मी खूप पैसे जिंकली. हिला, ही जरा बावरली आहे. तिला ताट पाहिजे. गाईज, तुम्ही कमेंट करा, मी तिला ताट देऊ का नको. कोणता ताट घेऊ मी? हा घेऊ का? चालेल, घेतो. आईला आता आई बोलतात मला दाखव आईला. आई आता केली कापत आहे बघा.
बघा ना.
कैसा दिमाग है आई का, सबसे अच्छा दिमाग है. आता घे.
वा, काय टाकली आणले, एक नंबर टाकली परी हा.
तर माझी काही चुकी आहे मला सांगू, मी तेवढंच केलं का? आता आपण भेटू गाईज विसर्जनाला. Thank you, bye.